नमस्कार, टिटबिट डेलिकसीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. सर्वांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. नवीन वर्ष सुरू झालं आहे आणि नवीन वर्षाचा पहिला सण देखील आलेला आहे, तो म्हणजे मकर संक्रांत. आणि मकर संक्रांत म्हणजे सगळ्यांच्या घरी अगदी खमंग ही अशी गुळाची पोळी बनवली जातेच. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये मस्त खमंग अशी गुळाची पोळी कशी बनवायची हे पाहूयात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया, पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर खमंग गुळाची पोळी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आपण सर्वप्रथम पाहूया. तर इथे मी हे तीन वाट्या खिसलेला किंवा बारीक करून घेतलेला गूळ घेतला आहे. यासाठी ही एक अशी वाटी मी वापरली आहे माप म्हणून. त्यानंतर इथे तीळ आहेत. हे तीळ मी हा जो आपला डाव असतो ना, आपण आमटीमध्ये वगैरे घालतो, हा डाव तीन डाव असे इथे हे तीळ घेतलेले आहेत. यानंतर इथे शेंगदाणे घेतले आहेत. हे शेंगदाणे साधारण एक वाटी आहे. त्यानंतर हे बेसनाचं पीठ आहे. बेसनाचं पीठ इथे दीड वाटी बेसनाचं पीठ आहे. त्यानंतर इथे खसखस आहे, छोटे सहा चमचे खसखस. त्यानंतर जायफळ आणि वेलदोड्याची पूड. हे सर्व साहित्य खाली तुम्हाला प्रमाणासह डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आता आपण सर्व साहित्य भाजून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी गॅसवर एक कढई घेतली आहे आणि सर्वप्रथम आपण यामध्ये हे तीळ भाजून घेऊयात. तर मी मगाशी दाखवलं त्यानुसार आपण वरणात वगैरे घालतो तसा एक डाव घेतला होता, तसे तीन डाव तीळ मी घेतलेत आणि तीळ मस्त खमंग थोडासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे. तीळ भाजले गेले की ते थोडेसे चटचट उडायला सुद्धा लागतात. तीळ जास्त भाजायचे नाहीत, नाहीतर ते कडू होत लागतात. तर तीळ भाजून झाल्यानंतर आपण एक वाटी शेंगादाणे घेतले आहेत. ते शेंगादाणे सुद्धा आपण मस्तपैकी मंद आचेवरती, जसे तीळ भाजले तसंच मंद आचेवरती भाजून घेऊयात. शेंगादाणे भाजून झाले आहेत तर आता आपण त्याला देखील साईडला काढून घेऊया. आता काय केलं, त्याच कढईमध्ये मी साधारण दोन चमचे तेल घेत आहे. आता हे दोन चमचे तेल घेतल्यानंतर त्यामध्ये आपण घालूयात बेसनाचं पीठ. दीड वाटी बेसनाचं पीठ आहे. ज्या वाटीने आपण गूळ मोजला होता त्याच वाटीने मी हे बेसनाचं पीठ इथे मोजून घेतलं आहे. तर आता मी हे तेलावर का भाजत आहे, कारण जर तुम्ही तेल न घालता भाजलं तर बेसन जो आहे ते लवकर करपू शकतं, त्यामुळे इथे मी थोडासा तेलाचा वापर केला आहे. तर मस्तपैकी आपण इथे बेसन भाजून घेऊया. तर आता बेसन का घालायचं? बेसन घालण्यामागचं कारण हे आहे की जेव्हा तुम्ही गुळाची पोळी भाजता तेव्हा गुळाची पोळी फुटून त्यातला जो गूळ असतो तो बाहेर येऊ शकतो. तर तो गूळ बाहेर येऊ नये यासाठी इथे बेसन भाजून घातलं जातं. ही झाली एक टीप. तर इथे मस्तपैकी आपलं बेसन जे आहे ते आता भाजून झालं आहे. तर आता यामध्ये काय करायचं, जो आपण गूळ घेतला होता तो एक तर तुम्ही इथे खिसून घेऊ शकता किंवा चाकूनी थोडासा बारीक बारीक कापून घेऊ शकता. इथे तीन वाट्या गूळ घेतला होता, त्याला आपण थोडंसं असं मोकळं करत करत त्याच बेसनाच्या पिठामध्ये घालून ठेवूया. ठीक आहे, आणि याला छान आता आपण मिक्स करून घेऊयात. लक्षात घ्या, इथे गॅस बंद केलेला आहे. आता भाजलेले तीळ आणि शेंगदाणे मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊया. तर सगळ्यात पहिले तीळ मी बारीक करून घेते. तीळ पूर्णपणे थंड झाले आहेत. आता याला आपण मिक्सरमधनं छान याची अशी बारीक पूड करून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता छान अशी मस्त बारीक तिळाची पूड झाली आहे. आता याला आपण साईडला काढून घेऊयात. याच प्रकारे आता काय करायचं, तर शेंगादाणे जे आहेत ते शेंगादाणे आपण बारीक करून घेऊयात. शेंगादाणे सुद्धा इथे आपण आता बारीक करून घेतले आहेत, त्याला देखील आपण साईडला काढून घेऊया. छान अशी मस्त पूड इथे आपण बनवलेली आहे. त्यानंतर इथे आपण हे जे बेसनाच्या पिठात गूळ घालून ठेवला होता ना, त्याचमध्ये आपण तिळाचा जो कूट केला आहे तो घालूयात आणि त्याचबरोबर शेंगादाण्याचा सुद्धा आपण जो आत्ता कूट केला होता तो घालून याला अगदी वरवर का असेना पण थोडंसं मिक्स करून घेऊया. नंतर आपण मिक्सरमधनं याला परत फिरवणार आहोत, त्यामुळे थोडं वरवरच याला मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता इथे मी घालते जायफळाची पावडर आणि वेलची पावडर, त्याच्यामुळे चव खूप छान येते, हे काही सांगायला नकोच. तर आता याला सुद्धा थोडंसं अगदी वरवरच मिक्स करायचं. तर या मिश्रणामध्ये मी खसखस घालायची विसरले होते, तर आता आपण यामध्ये खसखस घालून घेऊया. सहा छोटे चमचे खसखस इथे घातली आहे आणि याला पुन्हा एकदा थोडंसं मिक्स करून घेऊयात. आता काय करायचं, तर आपलं हे जे गुळाचं मिश्रण आहे याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. पण एकदम सगळं जे मिश्रण आहे ते घालायचं नाही, अगदी थोडं थोडं घालायचं आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. तर इथे मी अगदी दोन चमचे मिश्रण घेतलं आहे आणि याला आपण छान एकदा फिरवून घेऊयात.
तर तुम्ही पाहू शकता अशी कन्सिस्टन्सी होते, मस्त झाले, अगदी गूळ कूट वगैरे होते ते छान असे एकत्र झालेत. आता याला आपण साईडला काढून घेऊया. याच प्रकारे उरलेलं जे गुळाचं मिश्रण आहे त्याला आपण थोडं थोडं करत मिक्सरमधनं एकजीव करून घेऊया, एकत्र करून घेऊया. अशा प्रकारे आपलं गुळाच्या पोळीचं जे सारण असतं ते तयार झालेलं आहे. आता आपण कणिक मळूयात. तर कणकेसाठी इथे काय करायचं, तर इथे दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर इथे अर्धी वाटी बेसनाचं पीठ घेतलं आहे. बेसनाच्या पिठामुळे खमंग होतात अशा छान पोळ्या. त्यानंतर थोडंसं चवीप्रमाणे मीठ आणि चिमूटभर साखर आहे. अगदी एक चमचा किंवा अगदी त्याहून कमी चिमूटभर साखर घातली तरी चालेल. आणि हे कडत तेल आहे, गरम तेलाचं मोहन घालायचं आहे. आता आपण पीठ मळून घेऊयात. कणकेमध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालूयात. त्यानंतर चिमूटभर किंवा एक चमचा साखर घालायची आणि अर्धी वाटी बेसनाचं पीठ घातलं आहे. याला छान एकत्र करूयात. त्यानंतर यामध्ये घालायचं गरम तेलाचं मोहन. गरम तेलाच्या मोहन घातल्यामुळे काय होतं तर पोळ्या अशा खुसखुशीत होतात छान. तर आता हे छान आपण एकजीव करून घेऊयात. आणि आता यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालायचं आणि घट्ट अशी कणिक मळायची. पातळ नाही करायची, सैल नाही करायची, एकदम घट्ट अशी आपण याची कणिक मळून घेऊयात. तर कणिक मळून झाली आहे, तुम्ही पाहू शकता अशी छान घट्ट इथे कणिक मळून झाली आहे. तर हिला आपण साधारण अर्धा तास झाकून ठेवूयात, म्हणजे ती छान भिजेल. साधारण अर्धा तास झालाय, कणिक मस्त अशी भिजली गेली आहे आणि आपलं जे गुळाच्या पोळीचं सारण होतं ते सुद्धा इथे तयार आहे. आता आपण काय करायचं तर पटकन गुळाच्या पोळ्या लाटायला घेऊयात. तर आता गव्हाच्या पिठाचा असा एक छोटासा गोळा घ्यायचा आणि त्याची अशी छोटीशी पोळी लाटून घ्यायची. तर इथे गव्हाचं पीठच मी वापरत आहे लाटण्यासाठी. तर असं छोटीशी त्याची एक पोळी बनवून घ्यायची. आता या छोट्याशा पोळीला मी हातावर घेतलंय आणि आपलं जे गुळाचं सारण आहे त्याला आपण यामध्ये भरून घेऊया. अगदी असा छोटा लाडू कसा असतो त्या आकाराचं सारण घेतलंय, खूप जास्तही घेऊ नका. त्याला आपण असं या पोळीमध्ये घालून घ्यायचं. वरती जर काही एक्स्ट्रा कणिक आली असेल तर ती काढून टाकू आणि हाताने असं दाबत दाबत ते जे आतलं सारण आहे ते पोळीच्या अगदी काठोकाठ जाईल असं भरून घेऊया.
आणि त्यानंतर ही जी पोळी आहे ती अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायची, बिलकुल जोर लावायचा नाही, नाहीतर त्यातला जो गूळ आहे तो गूळ बाहेर येईल. तर अगदी हलक्या हलक्या हाताने आपण ही गुळाची पोळी छान अशी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटून झाली आहे, तिला अगदी हलक्या हाताने उचलून आपण तव्यावरती घालून घेऊयात आणि छान दोन्हीही बाजूंनी तेल लावून मस्तपैकी भाजून घेऊयात. ही जी गुळाची पोळी आहे ही आरामात दहा ते बारा दिवस टिकते, अगदी खमंग होते. कशी मस्त टम्म फुगली आहे बघा पोळी, गूळ सुद्धा बाहेर येत नाहीये. आपण डाळीचं पीठ घातलं होतं ना, त्यामुळे गूळ बाहेर येत नाहीये. वाव, मस्त फुगली आहे, माझ्या तोंडाला अगदी पाणी सुटलंय. तर मी ही गुळाची पोळी आता मस्तपैकी खायला सुरुवात करते. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा या मकर संक्रांतीला आणि रेसिपी कशी वाटली, तुम्हाला आवडली की नाही हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खा प्या मजा करा. Thanks for watching.